50 रुपयांपासून ते 5,000पर्यंत अशी प्राइस रेंज आहे.
चहा आणि बिस्किट. ओ my God, पार्लेजीचा आहे, आई शपथ.
Parle-G.
आणि हे हँडमेड आहे.
येस,
ओ my God. आत्ता खेळण्यासाठी आणि तिला तोंडात घालण्यासाठी पण हे सेफ आहे I guess, terracotta असल्यामुळे.
exactly, काहीच प्रॉब्लेम नाही.
अस्मितासाठी तर ही ज्वेलरी कोणतीही छानच दिसते. रादर मी अस्मितासाठी एक दोन पीसेस घेऊनच जाते. तडा! पाहताय का मी कुठे आली आहे? मी आली आहे पुण्यामध्ये भांडारकर रोडवर आणि स्टोअरचं नाव आहे बिंदू. आता का आली आहे याचं खूप मोठं कारण आहे. कारण आता फेस्टिव्ह सीझन सुरू झाला आहे आणि तिथे खूप छान छान गोष्टी मिळत आहेत ज्या गिफ्टिंगसाठी आहेत. म्हणजे आता गणपती असो, नवरात्र असो, दिवाळी असो, क्रिसमस सीझन आहे किंवा वर्षभर तुम्ही आपल्या मैत्रिणींना, कुणालाही जवळच्या लोकांना जर गिफ्ट काही द्यायचं असेल, पर्सनलाइज गिफ्ट द्यायचं असेल तर मला एक मस्त असं दुकान सापडलं आहे जे आहे बिंदू. तिथे खूप छान छान गोष्टी मिळतात ज्या मी जाऊन बघणार आहे. पण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. अशा छान छान गोष्टी मी तुमच्यापर्यंत आणतीये. आणि आधी जाऊन आता स्टोअरमध्ये बघूया मला गिफ्टिंगसाठी काय काय मिळतंय. या.
Hi, welcome.
hello. Wow, मला असं झालंय की किती छान आहे, किती छान छान गोष्टी आहेत, काय घेऊ काय नको. हा आहे बिंदू हॅन्डमेड स्टुडिओ, जिथे खूप छान छान ज्वेलरीज दिसत आहेत आणि एक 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 पीस इथे इतका छान आहे. मॅम, आम्हाला प्लीज थोड्या इंट्रोडक्शन करून द्या, कारण की इथे इतकं छान छान आहे की सगळं घ्यावं असं वाटतंय.
Thank you so much.
<laughs>
Bindu handmade हा वुमन ॲक्सेसरीज आणि होम डेकॉर अशा दोन गोष्टींसाठी आहे, जिथे कुठलीही मुलगी येऊ, महिला येऊ, तिच्यासाठी प्रत्येक गोष्ट आहे, कानातल्यापासनं ते डोक्याच्या बिंदीपर्यंत.
हा, क्या बात है, सगळ्यांच्या आवडीचा विषय.
येस, सो इथे तुम्हाला पूर्णपणे कस्टमाइज ज्वेलरी मिळते आणि ती सगळ्या मटेरियलमध्ये, म्हणजे अगदी क्लेपासून, धाग्यापासून, गोल्ड प्लेटेड, चांदीतली सगळी ज्वेलरी कस्टमाइज होते.
क्या बात है. एकाच ठिकाणी आपल्याला हे सगळं मिळणार आहे आणि पुण्यामध्ये भांडारकर रोड म्हणजे प्राईम लोकेशन बरोबर आहे. तुम्ही आल्यानंतर इथे व्हिजिट करायलाच हवं. आम्हाला एखादा छान असा पीस दाखवा ना की जो घेतलाच पाहिजे. मला रादर हे ज्वेलरी बघूनच येतं. इकडे ना दाखवू आपण. वाव, ही ज्वेलरी बघ ना, अमेझिंग. हे डिझाईन मी पाहिलेलं नाहीये आत्ता इतक्यात तरी. ओ my God, हे आत्ता मला ॲक्च्युली छान कॉन्ट्रास्ट मॅचिंग छान दिसणार आहे किंवा अगदी येलो पण दिसेल. पण मला एक आत्ता सीझनसाठी स्पेशल अशी छत्री दिसली आहे, किती गोड आहे, मॅग्नेट आहे, fridge magnet. Oh my god, हो, हे गिफ्टिंगचं. अरे आणि माझ्या आवडीचा विषय पावभाजी. <laughs> पावभाजीचं मॅग्नेट आहे इथे. Oh my god, I am sold. हे घेतेय मी. असं झालंय काय घेऊ काय नको. अरे चहा आणि बिस्किट. ओ my God, पार्लेजीचं आहे, आई शपथ.
Parle-G.
आणि हे हँडमेड आहे.
Yes.
Oh my god, I guess इथले सगळ्याच गोष्टी आपल्याला घ्यावाशा वाटण्यासारख्या आहेत. ओ my God, हे अरे कृष्णा, हे बालकृष्णा किती गोड आहे. आणि आणखीन माझ्या आवडीचा विषय म्हणजे क्रॉकरी. हे पाहताय का तुम्ही? सध्या सेटवर मी ह्याच कलरचा मग वापरते, त्यामुळे मला खूप रिलेट होतंय. वाव, यामधून कॉफी प्यायला खूप मजा येणार. तर मी डेफिनेटली हा घेणार. किंवा मी हिला मयुरीला एक गिफ्ट केलेला मग त्यातलाच हा आहे, पण हा थोडासा वेगळा आहे आणि मॅट फिनिश आहे, त्यामुळे हा जास्त छान दिसतोय, त्यामुळे हा पण गिफ्टिंगसाठी छान. आणि of course kettles, oh my god. आणि हे सूप, ओ गॉड, मी बोलतच राहते, एक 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 मला जसं दिसतं oh my god, oh my god होत चाललंय माझं. ओ गॉड, खूपच छान. अरे वृंदासाठी गिफ्ट. आता चिन्मय ऍक्च्युली कॅमेराच्या मागे आहे, त्यामुळे वृंदासाठी हे बघ गिफ्ट. ओ my God, भातुकली छोटीशी ही थाळी, अख्खी थाळी आहे आणि याच्यामध्ये आपण हा पितळ्याचे, प्युअर पितळ.
पितळी. पितळी.
ओ गॉड, हे बघ, <laughs> याला काय म्हणतात रे?
बंब.
बंब.
बंब. ओ गॉड, आणि हे उखळ आहे का? नाही, असं ओके, फक्त काय म्हणतात,
नाही नाही.
ग्लासेस आहेत छोटेसे.
हम्म.
अच्छा
हां, ती दूध पिऊ शकते त्याच्यामध्ये थोडी मोठी झाल्यावर.
दूध पिऊ शकते हो <laughs> हातात धरून. आणि ही पण, याला कोणतेही काय
हे टेराकोटा आहे.
मातीची.
टेराकोटा.
टेराकोटामध्ये केलेली पूर्ण हाताने केलेली भातुकली आहे, जी तुम्हाला हवी त्या रंगामध्ये आपण कलर करून देऊ शकतो.
अच्छा,
जसं आता त्याच्यावरती व्हाईट आहे, तर आता तुझ्या मुलीच्या रूमचा जो रंग असेल त्या रंगाची आपण ती रंगून देऊ शकतो.
हा हा, ओ वाव, <laughs> हे नक्की घेऊ शकते मी. म्हणजे आत्ता खेळण्यासाठी आणि तिला तोंडात घालण्यासाठी पण हे सेफ आहे I guess, terracotta असल्यामुळे.
exactly, काहीच प्रॉब्लेम नाही.
खूपच गोड, एक एक पीसेस नुसते असे बघत राहावेसे वाटतात. हे तर आता हे बघ, हे काय, याला काय म्हणतात, हे काय आहे?
उदबत्ती घर.
अच्छा, उदबत्ती घर. हे तर आपल्या रेग्युलर यूजसाठीच आहे. आणि हे पण, हे सगळं हँडमेड आहे ना?
येस,
ओ my God. आणि जर मला किचन छान जे सजवायचं आहे, लाईक आता मी रिवॅम्प करण्याचा प्रयत्न करणार, कारण की माझे सगळे कुकिंगचे ब्लॉग्स आहेत, तर त्याच्यामध्ये जर मला असं काही डेकोरेटिव्ह पीस ठेवायचा असेल तर त्याच्यासाठी हे अगदी करेक्ट आहे. किंवा रादर चॉपिंग बोर्ड पण खूपच छान. आणि हे ह्यांच्या बॅग्स, त्या तर सध्या ट्रेंडमध्ये आहेत, त्यामुळे इथे एक एक पीस असा आहे की जो घ्यावा असाच वाटतो. आणि असं हे पण घेऊ, ते पण घेऊ, ते पण घेऊ. आणि हे पण किती छान आहे. हे पेपर वेट आहेत का? का
these are ceramic.
अच्छा, ओ नाईस.
These are clay jewellery which you can customize.
अच्छा, clay jewellery. बघताय का तुम्ही किती छान आहे. ॲक्च्युली खूपच छान दिसते. मी एक ट्राय करून बघणार आहे. आत्ता ना या ड्रेसवर मॅचिंग मला ही दिसते. आणि इथे मिरर पण आहे, त्याच्यामध्ये मी बघते जरा.
आणि तोही कस्टमाइज आहे, तोही हाताने बनवलेला आहे.
ओ ए, हे टाईल्स आहेत हे छोट्या छोट्या, so cute,
Yes, these are ceramic. तो हेही कस्टमाइज आपण करतो आणि हेही करून देतो तुझ्या खोलीच्या रंगानुसार.
व्हेरी नाईस. ते करू शकतो.
Blue combination, yellow combination, white combination.
आणि ही पण एक ज्वेलरी, याला कोणती jewellery म्हणतात?
Silver.
Silver jewellery.
These are silver jewellery.
Great, very nice. आणि मंगळसूत्र पण आहेत आणि कडाज आहेत, छान छान कडी दिसत आहेत मला. वाव, नाईस, खूपच छान सिलेक्टिव्ह पीसेस आहेत. तुम्ही तुमच्या मैत्रिणीला, तुमच्या बहिणीला, तुमच्या सासूला <laughs> असं कुणालाही गिफ्ट करू शकता. आणि मला असं वाटतं एक एक जण आले की असं होणार की आई घे ना, बहिणीला म्हटलं दीदी घे ना, <laughs> असं होऊ शकतं. Very nice. आणि अरे माझ्या आवडीचा विषय, मला खूप आवडतात अंगठ्या घालायला. So nice,
या सगळ्या गोल्ड प्लेटिंग आहेत, रेग्युलर पाण्यात घालू शकता, वॉटरप्रूफ आहेत, अँटी tarnish आहेत, अँटी अलर्जिक आहे.
very nice, very nice, nice nice nice. मी आत्ता सेटवरच्या सगळ्यांसाठी काही ना काहीतरी गिफ्ट इथून घेऊन जाणार आहे, कारण की मला प्रत्येकीला काही ना काहीतरी घ्यायचंच आहे. तर नाईस, रेग्युलर वापरण्यासाठी अस्मितासाठी तर ही ज्वेलरी कोणतीही छानच दिसते. रादर मी अस्मितासाठी एक दोन पीसेस घेऊनच जाते. Very nice. त्याच साईडला पण टेराकोटाचीच क्रॉकरी आहे, छोटी छोटी छान अशी. ते बुबू बघ ना किती गोड आहे.
बिंदूमध्ये आता आतापर्यंत तू होम डेकॉर आणि वुमन ॲक्सेसरीज बघितल्यास.
Right.
आता आपण साड्यांकडे वळूया. साड्याही बिंदूमध्ये आहेत आणि त्या totally hand printed, hand block print, pure silk, cotton अशा पद्धतीच्या आहेत.
Okay okay.
So जशी ही आहे, याला पाटली पल्लू आहे, जो मिरांमध्ये तुला वेगळी प्रिंट येणार, पदरावर वेगळी प्रिंट येणार.
Oh my God, कमाल. हे गिफ्टिंगसाठी किती भारी आहे. म्हणजे डायरेक्ट घेऊन आपण एखाद्याची स्टाईल जर माहिती असेल तर डायरेक्ट गिफ्ट.
येस, या कलमकारीमध्ये आहेत प्युअर सिल्क, ज्या अगदी लाईट वेट आहेत की तू अगदी ऑफिस वेअर यूज होऊ शकतो.
ओ नाईस. हो, खूपच म्हणजे हा रेग्युलर वेअर आहे.
चंदेरीमध्ये पण आहे कलमकारी.
वाव, हे डिझाईन डिझाईन दाखव. चिन्मय बहुतेक मला घ्यायला लागेल हा एक. <laughs> चिन्मय हसतोय. <laughs> खूपच लाईट वेट आहे. Very नाईस.
हो, जे तुला मी सगळ्यात पहिली दाखवली हँडब्लॉक प्रिंट, त्यातलाच हा पॅटर्न सेम.
हा, त्यातलंच. ओके. आणि सध्या ह्या असं ओ polka dots, very nice.
yes, या मिरांमध्ये असं येणार आहे, पूर्ण साडी अशी.
हे कॉम्बिनेशन पण खूप छान आहे.
इंडिगोमध्ये जाशील तर मोडाल सिल्क.
टडांग टडा. कसा दिसतोय? छान दिसतोय ना? हा कलर ऍक्च्युली माझ्यावर छानच दिसतो. ओ किती डिसेंट, रॉयल, अगदी रॉयल एकदम. याच्यावर मोत्याचा एखादा माळ घातली आणि काय कमाल दिसेल ही साडी.
आणि हे जे ग्रेडेशन दिसते हे पेंटिंग नसून एम्ब्रॉयडरी आहे.
ओ
पूर्णतः हँडलूम साडी आहे, जिला बनायला 1.5 महिना लागतो
आई शपथ,
आणि त्याला सुंदर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे.
हे पर्सनलाइज गिफ्ट म्हणून किती आवडेल ना.
येस, ॲब्सोल्युटली.
Very nice.
त्याच्यात हा एक रंग येतो, मस्टर्ड, तुझा फेवरेट,
Yellow mustard. येस, घालूनच आले आम्ही.
ज्याचा ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये.
Very nice. खूपच छान. एक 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 पीस असं वाटतं की घेतच राहावं आणि गिफ्ट करावं लोकांना, की ज्याने मी पण म्हणजे माझं पण इम्प्रेशन लोकांवर पाडता येईल की बघा आम्ही किती छान भारी गिफ्ट दिलेत तुम्हाला. Very nice. Ma'am, actually तर वृंदा खूपच लहान आहे आणि मी असं एक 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 पीस तिच्यासाठी गोळा करते, तर मला असं तिला काहीतरी स्पेशल गिफ्ट द्यावंसं वाटतं. आता 6 महिन्याची होईल तर मी काय देऊ तिला असं लक्षात राहील किंवा मी फोटो काढून की हे बघ, हे की घेतलं होतं मी तेव्हा तुझ्यासाठी, असा एखादा पीस असेल तर सांगा ना.
एक तर वृंदा म्हणजे तुझ्या अगदी जवळचा विषय, सो त्याच्याकरता काहीतरी स्पेशल आणि कस्टमाइजच आपल्याला करायला हवं.
<laughs> करेक्ट.
तर आत्तापासूनच तुझ्या डोक्यात असेल की तिची खोली कशी असेल, ती खोली कशी सजवू, काय सजवू, आणि त्याची सुरुवात होणार आहे ती तिच्या नेमप्लेटनी.
हा, हो, करेक्ट करेक्ट करेक्ट.
सो आपण तिच्यासाठी कस्टमाइज नेमप्लेट करू शकतो की तिला जे टॉईज आवडणारे असतील किंवा तुला असं वाटतं तर आपण अशा पद्धतीचं
हा, ओके. ऍक्च्युली हे डोक्यातच आलं नव्हतं माझ्या.
ए, मी असं लिली इथे ठेवू शकून वृंदा आणि छोटी वृंदा, असं मी लिली आणि मन्या एका साईडला लिली, एका साईडला मन्या आणि वृंदा असं.
Exactly, exactly. Yes. तशा
अरे बोलले आणि इथे आहे पहा, असं करू शकते की इथे वृंदा आणि मग हे ॲक्च्युली लिलीच आहे आणि हा मन्या आहे, त्यामुळे इथे वृंदाचं नाव लिहून मध्ये वृंदाला टाकून हे किती गोड आहे, खूपच छान आहे.
तशा पद्धतीची आपण तुला वृंदा.
आणि हे वेगवेगळ्या भाषेंमध्ये पण आहे मॅडम.
एक्झॅक्टली. तू म्हणशील त्या मराठीत हवी आहे तुला वृंदा, तर मी तुला मराठीत वृंदा देणार आहे.
<laughs> सो स्वीट, किती गोड आहे. असं कस्टमाइज तुम्ही करून घेऊ शकता, त्यामुळे इथे तुम्हाला जे हवं ते कस्टमाइज करून मिळेल. आणि खूपच एक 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 पीसेस मी बघते तर मला सगळं घ्यावंसं वाटतं आणि एक ऑलरेडी मी घातलेलं आहे, त्यामुळे ये
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडे 50 रुपयांपासून ते 5,000पर्यंत अशी प्राइस रेंज आहे. त्यामुळे तू गिफ्टिंग करता आलीस आणि तू ठरवलं की नाही, मला तर घाईघाईमध्ये एक 50-50 रुपयांची 10 गिफ्ट घ्यायचे आहेत, तर ती पूर्णतः रेडी असतात.
क्या बात आहे. अजून काय पाहिजे कोणालाही इथे आल्यानंतर हेच हवं असतं की जे पटकन म्हणजे मुलींना शॉपिंग करायला तर असंच हवं असतं, नाहीतर मग ऑनलाईन शॉपिंगला काय प्रॉब्लेम होतो की बघून घेता नाही येत, पण इथे आल्यानंतर पटकन कोणतीही गोष्ट घेऊन गिफ्ट केलेलं Easy पडतं.
Right, right.
खूपच छान छान सगळ्या गिफ्ट. माझं ठरलंय आता काय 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 घ्यायचंय, एक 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 गोष्ट मी गोळा करते आणि सगळ्याचं एकत्र बिलिंग करते. पण तुम्हाला जर शॉपिंग करायचं असेल तर प्लीज भांडारकर रोडवर, पुण्यात असाल तर भांडारकर रोडवर आपण ऑनलाईन आहोत available.
Yes, we have website. आपली वेबसाईट पण आहे, इन्स्टा पेज पण आहे.
अच्छा, मी Mention करते इथे वेबसाईट आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देते मी वेबसाईटची आणि इंस्टाग्रामची पण.
So please follow. <chuckles> Insta page पण आहे.
तर प्लीज इकडे येऊन शॉपिंग करा आणि छान छान गोष्टी आहेत ज्या मीही घेऊन जाणार आहे आणि तुम्हालाही तुमच्या बजेटप्रमाणे या गोष्टी मिळणार आहेत, तर नक्की इथे येऊन शॉपिंग करा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच काहीतरी छान छान घेऊन मी येणार आहे.
Thank you.